कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. शिव या सृष्टीचा उद्धार करता. या शिवाला समर्पित असलेली अमरनाथ यात्रा म्हणजे हिंदूंचं श्रद्धास्थान. पण यामुळे जर अन्य धर्मांच्या भावना दुखावल्या गेल्या तर? आणि मुळात हिंदूंसाठी असणारी ही यात्रा फक्त हिंदूंनीच करावी का? यात सामील होणारा दुसरा धर्म कोणता? असे अनेक प्रश्न कावड यात्रेदरम्यान घेतलेल्या उत्तराखंड सरकारच्या एका निर्णयामुळे पडलेत. याचीच उत्तरं शोधूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. सध्या कावड यात्रा उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यात सुरू आहे आणि या प्रदेशातील सरकारने घेतलेल्या एका निर्णयाने मुस्लिम बांधवांच्या भावना दुखावल्या. उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश येथील भाजप सरकारने कावड यात्रेच्या पार्श्वभूमीवर या यात्रेच्या मार्गात जी खाद्यपदार्थांचे दुकान असतील त्या दुकानांवर दुकान मालकांच्या नावाच्या पाट्या लावाव्यात असे आदेश दिलेत. आता हा अट्टहास कशासाठी? तर कावड यात्रेला येणारे यात्रेकरू हे हिंदू आहेत आणि यात्रेचे पावित्र्य जपण्यासाठी मुस्लिम बांधवांच्या दुकानातील अन्नपदार्थ त्यांच्याकडून खाल्ले जाऊ नयेत म्हणून ही खबरदारी. परंतु या निर्णयाला सोमवारी खुद सर्वोच्च न्यायालयाने विरोध केलाय. हा निर्णय मुस्लिम बांधवांच्या भावना दुखवणारा असून कोणाच्याही धार्मिक भावना दुखवण्याचा अधिकार सरकारला नाही असे सांगत सुप्रीम कोर्टाने या निर्णयाला विरोध केलाय. यावर नॅशनल कॉन्फरन्सचे उपाध्यक्ष ओमर अब्दुल्ला काय म्हणाले तेही पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचे मी स्वागत करतो. हिंदूंनी मुस्लिम दुकानातील खाद्यपदार्थाचे सेवन करू नये असे म्हणणाऱ्यांनो, हिंदूंची अमरनाथ यात्रा मुस्लिमांशिवाय होऊ शकत नाही असं विधान त्यांनी केलं. का बरं ते असे म्हणालेत याविषयी अमरनाथ यात्रा काय सांगते हे पाहूच, पण याआधीच अमरनाथ यात्रा म्हणजे काय आणि तिचं स्वरूप कसं तेही पाहूया. आता अमरनाथ गुहा सापडली तो काळ नेमका केव्हाचा? तर तो काळ पंधराव्या शतकाचा आहे, जेव्हा बुटा मलिक या मुस्लिम मेंढपाळाने अमरनाथ गुहा शोधून काढली. बुटा मलिकला एका साधूने कोळशाची पिशवी दिली होती, जो साधूच्या वेशात खुद भगवान शिव होता असे म्हणतात. बुटा मलिकने घरी पोहोचून बॅग उघडली तेव्हा ती सोन्याच्या नाण्यांनी भरलेली होती. तो परत गुहेच्या दिशेने गेला आणि साधूला शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याऐवजी त्याला आत अमरनाथ गुहा आणि बर्फाचा लिंग म्हणजे भगवान शिवाचे प्रतीक सापडले. अमरनाथ मंदिर यात्रेची सुरुवात एकोणीसव्या शतकात झाली, जेव्हा महादेव कौल या काश्मीरी पंडिताने या गुहेचा शोध लावला. लोक भगवान शंकराचा आशीर्वाद घेण्यासाठी गुहेत जाऊ लागले. पौराणिक कथेनुसार अशीही मान्यता आहे की ऋषी भृगु यांनी अमरनाथचा शोध लावला. फार पूर्वी असे मानले जाते की काश्मीर खोरे पाण्याखाली होते आणि कश्यप ऋषींनी ते नद्या आणि नाल्यांच्या मालिकेतून काढून टाकले होते. परिणामी जेव्हा पाणी ओसरले तेव्हा भृगूंनी सर्वप्रथम अमरनाथ येथे शिवाचे दर्शन घेतले. त्यानंतर जेव्हा लोकांनी शिवलिंगाविषयी ऐकले तेव्हा ते शिवाचे निवासस्थान बनले आणि हिंदूंसाठी तीर्थस्थान बनले. असे मानले जाते की शिवाने नंदी या बैलाला तेव्हाचे बैलगाव आणि आताचे पहलगाम येथे सोडले.
चंदनवारी येथे त्याने चंद्राला आपल्या जटेतून म्हणजेच केसातून सोडले. शेषनाग सरोवराच्या काठावर त्यांनी साप सोडला. महागण पर्वत म्हणजेच महागणेश पर्वत येथे त्यांनी आपला मुलगा गणेशला सोडले. पंचतरणी येथे शिवाने पृथ्वी, जल, वायू, अग्नी आणि आकाश या पाच घटकांना मागे सोडले. पार्थिव जगाच्या त्यागाचे प्रतीक म्हणून शिवाने तांडव नृत्य केले. नंतर शेवटी शिवाने पार्वतीसह अमरनाथ गुहेत प्रवेश केला आणि ते दोघेही बर्फापासून बनलेल्या शिवलिंगात प्रकट झाले. शिव बर्फाचे शिवलिंग झाले आणि पार्वती खडकांची योनी झाली. अमरनाथ यात्रा अधिकृतपणे एकोणीसशे चौतीस मध्ये डोगरा शासक महाराज हरिसिंह यांनी सुरू केली असे म्हणतात. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत आणि पाकिस्तानच्या फाळणी दरम्यान तीर्थक्षेत्र बंद करण्यात आली होती, परंतु भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या हस्तक्षेपानंतर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये ते पुन्हा उघडण्यात आले. गेल्या काही वर्षात अमरनाथ यात्रा ही भारतातील सर्वात लोकप्रिय तीर्थक्षेत्रांपैकी एक बनली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये तर तीन लाखाहून अधिक यात्रेकरूंनी गुहेला भेट दिली. तीर्थयात्रा श्रावण महिन्यात म्हणजे जुलै ऑगस्ट पासून सुरू होते आणि सुमारे पंचेचाळीस दिवस चालते. गुहेकडे जाण्याचा मार्ग अवघड असून यात्रेकरूंना खडतर हवामान आणि कठीण भूप्रदेशाचा सामना करावा लागतो. ही भारतातील वार्षिक तीर्थयात्रा आहे, जी प्रामुख्याने धर्माभिमानी हिंदूद्वारे जम्मू आणि काश्मीर राज्यातील पवित्र अमरनाथ गुहेकडे जाते. ही गुहा सुमारे तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी मीटर उंचीवर असून ती भगवान शिवाला समर्पित आहे. या यात्रेसाठी देशभरातून हजारो यात्रेकरू येतात. आता मुळात जर बुटा मलिक या मेंढपाळाची कथा खरी मानली तर जिथे शिवही माणूस आणि धर्मात भेद करत नाही तिथे आपण तरी का करावेत? बरं, मुळात जम्मू आणि काश्मीर प्रदेशात जशी हिंदू तशीच मुस्लिम लोकसंख्या आहे आणि अमरनाथ यात्रा हिंदूंबरोबरच मुस्लिमांचाही आर्थिक स्रोत आहे. स्थानिक मुस्लिम बकरवाल, गुज्जर देखील हिंदू यात्रेकरूंना सेवा देऊन उपजीविका करतात आणि नॅशनल कॉन्फरन्सचे उपाध्यक्ष ओमर अब्दुल्ला यांनी हेच सांगितले की अमरनाथ यात्रेसाठी जेव्हा यात्रेकरू येतात तेव्हा स्थानिक मुस्लिम बांधव त्यांना खांद्यावरून वाहून गुहेपर्यंत पोहोचवतात. वैष्णोदेवी दर्शनासाठी भाविकांना घोड्यावर बसून येणारेही मुस्लिम. मग जर मुस्लिम बांधवांचा स्पर्श चालतो तर त्यांच्या हाताचं अन्न सरकारला का चालत नाही, असा युक्तिवाद ओमर अब्दुल्ला यांनी मांडलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि याविषयी तुमचं मत काय तेही आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.